नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली चारशे चाळीस क्विंटल, कमीचा दर पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेली तीनशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आहे पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली चार हजार वीस रुपये वीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचवड.